शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या आपल्यासोबत शिर्के मॅडम जोडलेले आहेत. खरं योगिता शिर्के म्हटलं की आपणाला माहीत असेल की ज्यांनी पुरस्कार मिळून समाजातल्या विविध घटकांशी त्यांचं अतुलनीय प्रेम आहे. आज या रस्त्याच्या अपघातामध्ये अनेक लोक काळाच्या पडद्याआड गेले आहेत. अशा ताई योगिता ताई माझ्यासोबत जोडलेले आहेत. ताई, काय वाटतं, अनेक तरुण काळाच्या पडद्याआड जात आहेत, अनेक वर्ष कामं सुरू आहेत, काय वाटतं?
हा रोड म्हटलं तर कल्याण राष्ट्रीय महामार्ग आहे. राष्ट्रीय महामार्ग हा दोन्ही गावच्या मधून जातोय आणि इथं अलीकडच्या काळात जर बघितलं तर गाड्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे आणि ॲक्सिडंटचं प्रमाण हे रोजचं म्हटलं तरी 2-4 ॲक्सिडंट इथे आम्हाला स्थानिक लेवलला ऐकायला भेटतात, इतर ठिकाणी तर किती होत असतील. आणि याच्यामध्ये खूप तरुणांचे बळी जातात. या रस्त्याचं रुंदीकरणाची मागणी गेल्या 10 वर्षापासून केली जात आहे, पण कुठल्याही लोकप्रतिनिधींचं लक्ष याच्याकडे नाही आहे. आणि खरंच शोकांतिका आहे. मतदानाची वेळ आली की लोकप्रतिनिधी मोठे मोठे कार्यक्रम साजरे करतात आणि लोकांना भुरळ पाडतात आणि आमची जनताही त्या भुरळीला बळी पडते. पण एकच सांगायचा उद्देश असा आहे की जनतेने लोकांना, या लोकप्रतिनिधींना लोकांनी कशासाठी निवडून दिलेलं असतंय तर त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी. पण या कुठल्याही समस्या सोडवल्या जात नाही. लोकांना फक्त सांगितलं जातं आहे आम्ही असं करू तसं करू, पण कुठलंही काही होत नाही. आणि ह्या रोडची खूप मोठी समस्या झालेली आहे, रुंदीकरणच होत नाही.
अनेक तरुण आहेत आता या अपघातामध्ये, कालही अपघात झाला, आजही अपघात आहे, ह्याच्यामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे.
हो, खूप मोठ्या प्रमाणात तरुणांची संख्या आहे. माझ्या गावचंच म्हणाल तर बळेगावचा एक मागच्या एक महिन्यापूर्वी एक 20-25 वर्षाचा पोरगा, याचा ॲक्सिडेंट झाला आणि जागेवरच दगावला गेला. आता यांना ठीक आहे बातम्या लावायला किंवा सांत्वनासाठी यायला काही वाटत नाही, ते येतात, भेटी घेतात, सांत्वन करतात. लोकांना वाटते नेता आला बसून गेला, पण लोकांनी हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे की नेता आपल्यासाठी काय करतोय, रस्त्याची समस्या का नेता ती करून घेत नाही, त्यांच्या हातात आहे हे सगळं करणं, तिथं ते गप्प का बसले?
शिर्केताई, इथले लोकप्रतिनिधी ते केवळ आश्वासन दिले जातात, मात्र काम होत नाही.
हो, हे तर खरं आहे, फक्त आश्वासनं देऊन जातात, काम होत नाही. आता आमची जनता एकच करणार आहे की यांना धडा शिकवणार आहे. जागोजागी आम्ही सगळ्या सभा एकत्र येऊन लोक सभा घेऊन आणि जो आमचा मतदानाचा हक्क आहे तो आम्ही योग्य उमेदवाराला देण्यासाठीच वापरणार आहोत. यांच्या अजिबात पैशाला कोणी बळी पडणार नाही आणि यांची जो मनमानी कारभार जो चाललेला आहे या मनमानी कारभाराला सुद्धा जनता बळी पडणार नाही.
योगिताताई, काय वाटतं आपणाला हे सगळं बघत असताना काय?
सकाळचं जे ॲक्सिडेंट झालं ते समजलं मला. या रस्त्याने मी चालली आहे आणि थांबली आहे.
तर खरोखरच असं वाटतंय की या लोकप्रतिनिधींना कुठल्याही प्रकारे लोकांची काही दखल घेण्याची गरज वाटत नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की जनता ही सर्वसामान्य आहे, काही आवाज उठवत नाही आहे आणि आपल्याला आल्हाद खुर्चीवर बसवते ही या लोकप्रतिनिधींना सवय लागलेली आहे. आणि मला वाटतंय आता त्यांची खोड मोडण्याची वेळ आलेली आहे, ही सर्वसामान्य जनता विचार करणार आहे यावेळी.
माळशेज आणि मुरबाड या परिसरामध्ये अनेक तरुण अपघातामध्ये काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. मग कुणाचा भाऊ असेल, कुणाचे वडील असतील आणि प्रत्येक सदस्य आपल्या कुटुंबाला हरवल्यानंतर काही जणांची अवस्था अशी आहे की त्या घरामध्ये एक असणारा मुलगा काळाच्या पडद्याआड गेला आहे. पण मात्र हे सगळं घडतंय बिघडतंय कुठे, तर इथले लोकप्रतिनिधी अजूनही झोपेत आहेत. खरं झोपणं वेगळं आणि झोपेचं सोंगणं वेगळं आहे. पण मात्र समाज मनाला काय भेटतंय, समाज मनाला काय बिंबत नाही हे कुठं बघितलं जात नाही. आणि म्हणूनच लोकांच्या बेबंदशाही राजकारणाचा लोकांना आल्याला कुठंतरी हा ईट म्हणावा लागेल. कॅमेरेमॅन रामदास गोपाळे समी, रिपोर्टर सागर पाटील, मुरबाड.